नमस्कार, आज आपण सोन्नखोटा येथील अप्पर कुंडलिका प्रकल्पावर आलेलो आहोत. अप्पर कुंडलिका प्रकल्प शंभर टक्के भरलेला आहे. मागील अनेक दिवसापूर्वीच हा प्रकल्प भरलेला आहे आणि आपण पाहू शकतो या धरणाचं पाणी कशा पद्धतीने विस्तीर्ण असा हा जलाशय दिसत आहे. या धरणाचं पाणी वडवणी तालुक्यातील इतर काही तलावांना सोडण्यात यावं अशा पद्धतीची मागणी लढा दुष्काळाशी फाउंडेशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट राज पाटील यांनी केली होती आणि ही मागणी मंजूर होत नसल्यामुळं त्यांनी उपोषणाचा इशारा देखील दिला होता. राज पाटील यांची मागणीची दखल या भागाचे लोकप्रतिनिधी आमदार असलेले प्रकाशदादा सोळंके यांनी दखल घेतली आणि प्रशासनाला त्यांनी पाणी सोडण्यासाठी सूचना दिल्या, लेखी पत्र दिलं, दूरध्वनीद्वारे सूचना दिल्या आणि प्रशासनाला पाणी सोडण्यास प्रकाशदादांनी भाग पाडलं. त्यामुळं कालपासून हे पाणी सुटलेलं आहे. मामला चिंचोटीमध्ये पाणी सुरू झालंय आणि तिगावामध्ये देखील पाणी सुटणार आहे. आपण पाहू शकतो हे पाणी कसं इथून चालू झालेलं आहे कालव्याद्वारे आणि हे पाणी जर त्या तलावामध्ये गेलं तर हे खालचे तिन्ही तलाव भरतील आणि त्याचा फायदा परिसरातील दहा वीस गावांना होणार आहे. उन्हाळ्यामध्ये सुद्धा पाणी साठा, पाणी पातळी टिकून राहण्यासाठी याचा फायदा होईल आणि या धरणाचं पाणी जे काही वाहून जात होतं ते पाणी या भागातच मुरल आणि शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल असं ॲडव्होकेट राज पाटील यांनी सांगितलं. आपल्यासोबत पाटील साहेब आहेत. पाटील साहेब, तुम्ही धरणावर आलेला आहात, पाणी सुटलेलं आहे, तुमची मागणी मंजूर झालेली आहे आणि उपोषण तुमचं जवळपास स्थगित झालं आहे अशी आम्हाला माहिती मिळालेली आहे. काय सांगताल, पाणी कुणामुळे सुटलेलं आहे?
या माजलगाव मतदारसंघाचे भाग्यविधाते आमचे आदरणीय नेते प्रकाशदादा सोळंके साहेब यांनी जे विशेष प्रयत्न केले, तीन महिन्यापासून फॉलोअप घेतला त्यांनी, अधीक्षक अभियंता असतील, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर असतील किंवा सगळ्यांसोबतच <clears throat> धरण क्षेत्रातील जे उपअभियंते आहेत यांना वारंवार सूचना देऊन आणि ज्यावेळेस होत नाही असं पाहिलं त्यावेळेस त्यांनी वरून सुद्धा प्रयत्न केले. त्यांच्या विशेष प्रयत्नाने कालपासून आपण आता पाणी सुटलेलं पाहतोय आणि आता हे चिंचोटी धरणात आणि मामला धरणात पाणी जायला पोहोचलंय. म्हणजे पुढच्या पाच सात दिवसात हे दोन्ही धरणं फुल होतील आणि त्यानंतर आपण तिगाव धरणात राहिले तर तिथे एक वॉल बसवला होतो, तो बसवल्यानंतर तिथंही पाणी सोडण्यात येईल.
ओके, धन्यवाद.